मोराळकर सरांना मी विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करावं.
धन्यवाद सर्वांना. व्यासपीठावर विराजमान माननीय श्री सुनील कृष्णा लांजेवार सर, अपर पोलीस अधीक्षक, छत्रपती संभाजीनगर, त्याचप्रमाणे श्रीमती सविता पवार, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी, छत्रपती संभाजीनगर, माननीय श्री विजयकुमार दुग्गल, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य मोटार ड्रायव्हिंग स्कूल मालक संघटना, तसेच आमचे मित्र रायझिंग स्टारचे संचालक माननीय श्री अरुण निकम sir, Jagdish Desale sir, Vilas Pande sir, Bharat Maske sir, Deepali madam, Shailendra Patil, माननीय श्री अशोक शिनगारे सर आणि पंचकृष्ण गोकुळ बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष हे सुद्धा उपस्थित आहे आणि सर्व आलेले सर्व अतिथीगण, सर्व शाळेचे विद्यार्थी, या सर्वांचे मी प्रथमतः हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आजचा हा कार्यक्रम अतिशय भव्यदिव्य आहे की रस्ते अपघात व त्याचे परिणाम या संदर्भात मागील महिन्यामध्ये 15 ऑगस्टच्या निमित्ताने निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या आणि यामध्ये खूप चांगले निबंध आपल्या विद्यार्थ्यांनी लिहिलेत. अनेक शाळेच्या शाळकरी विद्यार्थ्यांनी या निबंध स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदवला. काही विद्यार्थ्यांनी अतिशय चांगले निबंध लिहिले आणि ते बक्षिसाची मानकरी झालेले आहेत. त्याचप्रमाणे आणखी दुसरं जे योग आहे, 10 वर्ष विना अपघात सेवा ज्या ST चालकांनी केलेली आहे त्यांचाही ते सत्कार आहे. आणि आणखी एक अतिशय महत्त्वाचं म्हणजे घंटागाडी चालकांचा सत्कार, की अतिशय दुर्लक्षित असे घटक आहेत जे वेगवेगळ्या ठिकाणाहून कचरा स्वच्छ करतात, आपल्या छत्रपती संभाजीनगरला स्वच्छ ठेवण्याचं काम अहोरात्रपणे ते करत असतात. अशा लोकांचाही सत्कार करण्याचा योग या सर्व मंडळीने घेतलेला आहे. त्यामुळे हे सगळं कौतुकास्पद गोष्ट आहे. त्यामुळे या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. म्हणजे आज प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेत असतात, परंतु हा कार्यक्रम काही आगळा वेगळा आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं स्वार्थी भाव न घेता सर्वांना रिस्पेक्ट देणं किंवा रस्ते सुरक्षा, वाहतूक, गाड्या कशा चालवाव्यात या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजाव्यात बालवयापासून. कारण जेव्हा तुम्ही मोठे होता, 18 वर्षाचे पूर्ण होता, त्यावेळेस तुम्ही लायसन काढायला जाता आणि तेव्हा तुम्हाला प्रश्न पडतो की कोणकोणते नियम आहेत. याही अगोदर श्री गणेश मोटर ड्रायव्हिंग स्कूल आणि मोराळकर क्लासेस आम्ही 2017मध्ये सर 17,000 विद्यार्थ्यावरती वाहतूक जनजागृतीसाठी एक प्रश्न पत्रिका आम्ही तयार केली होती. त्यामध्ये विद्यार्थ्यांना जनरल नॉलेजचे प्रश्न दिले होते RTOचे, ज्यामध्ये जवळजवळ 100 मार्काची प्रश्नपत्रिका होती. 17,000 विद्यार्थ्यांनी ही प्रश्नपत्रिका सॉल्व्ह केली होती. त्याही वेळेस असा CSMS कॉलेजला आपण मोठा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्याचंही कौतुक खूप सगळ्या शहरातल्या पोलीस आयुक्त असतील, RTO अधिकारी असतील, या सर्वांनी केलं होतं. तर या कार्यक्रमात सर्वजण आपण आनंद घेऊया आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा देऊया. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.